बातमी आहे निलेश लांके यांच्या संदर्भात. आपण राजीनामा दिलेला नाही, आपल्यालाच या संदर्भात माहिती नाही. निलेश लांके यांनी राजीनामा दिल्याच्या चर्चांना विराम दिलेला आहे. राजकारण कोणत्या वळणावर जाईल सांगता येत नाही. निलेश लांके यांचे हे सूचक वक्तव्य करण्यात आले.
वळणावर ज्या माणसाविषयी बातम्या येतात त्यालाच माहीत नाही काही, त्यालाच माहीत नाही काही. मला जर का असं इतकं मोठा निर्णय घ्यायचा म्हणल्यानंतर तुम्हाला सांगितलं असतं ना साहेब, तुम्हाला सांगितलं कसं होणार आहे? तुम्हाला सांगितलं असतं. माझ्या मतदारसंघात ज्या लोकांनी मला विधानसभेत पाठवलं त्या लोकांना तुम्हाला सांगावं लागेल ना, मी असा असा निर्णय घेतला. मी बऱ्याच वेळा सांगितलं तुम्हाला, राजकारण कधी कुठल्या वेळेस कुठल्या वळणावर जाईल हे सांगता येत नाही.
आपण राजीनामा दिलेला आपल्यालाच माहिती नाही.